SBIची अशीही परतफेड. काहींना बँकेचं वाईट तर काहींना चांगला अनुभव येतो. SBI या बँकेला तर कायम नावं ठेवण्यात लोक व्यस्त असतात. मात्र नांदगाव शाखेतील आजचा प्रसंग बघून सर्वजण म्हणतात, SBIची अशीही परतफेड. वरील टायटल वाचून विचारात पडलात ना? हो, त्याला कारणही तसंच आहे. SBIसह इतर सर्वच बँका या ग्राहकांच्या पसंतीच्या असतीलच असे नाही, कारण अनेक जण व्याजदरावरून तर अनेक जण दिलेल्या सर्व्हिसवरून नाराज असतात. मात्र नांदगाव शाखेत आज वेगळाच प्रकार अनुभवायला मिळाला. एका म्हाताऱ्या आजी बँकेत पैसे भरण्यासाठी आल्या होत्या. अचानकपणे त्यांना अस्वस्थ वाटू लागले आणि त्या बेशुद्ध पडल्या. हा सर्व प्रकार तिथे सिक्युरिटी काम करणारा रवींद्र नाना चव्हाण यांच्या लक्षात आला. त्यांनी तात्काळ मदत करायला सुरुवात केली. प्रथम उपचार सुरू केले व बँकेचे मॅनेजर वीरेंद्र विक्रम यांच्या कानावर ही घटना टाकली. त्यांनी तात्काळ इतर कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले व त्या म्हाताऱ्या आजीचे प्राण वाचवले. याबद्दल आज सर्वांच्या तोंडात SBIची अशीही परतफेड असेच वाक्य होते. या कृत्याबद्दल नांदगावचे व्यापारीतर्फे रवींद्र नाना चव्हाण, बँक मॅनेजर वीरेंद्र विक्रम व SBI बँकचे सर्व अधिकारी यांचा सत्कार करण्यात आला.
सर, आज हमारे बैंक ब्रांच में एक इंसिडेंस हुआ है। एक महिला सिंधु भाई काले नाम की पैसे निकालने के लिए हमारे काउंटर पर आई थी और उसी पीरियड में उनको हार्ट स्ट्रोक आया और वो ज़मीन पर गिर गई। ये हमारे इंसिडेंस हमारे सिक्योरिटी गार्ड की नज़र में आया। उसने उनको दिखाया, उठाया, बैठाया। उसके बाद इन्फॉर्मेशन मेरे तक आई। मैंने इमीडिएट सारे स्टाफ को इन्फॉर्म किया और इमीडिएट उनको मदद के लिए बताया और मैं खुद भी उधर गया और उसके बाद पंप किया उनको। पंप करने के बाद वो होश में आई और फिर इमीडिएट एम्बुलेंस को कॉल करके बुलाया और उनको हॉस्पिटल के लिए भेजा। अभी हॉस्पिटल में उनका ट्रीटमेंट चल रहा है और वो होश में आ गई है। उनके घर वाले भी आकर हम लोगों को इन्फॉर्म किए। वो लोग अभी वो होश में है और वो लोग काफ़ी सेटिस्फाइड थे और बैंक को भी अप्रिशिएट किया कि बैंक ने इमीडिएट टाइम रहते उनको ट्रीटमेंट दिया और उनको हॉस्पिटल भेजा। आज उनकी जान बच गई बैंक के वजह से। बैंक के स्टाफ और हमारे गार्ड ने बहुत बहुत हेल्प किया उनको।
आमच्या बँकेमध्ये नांदगाव शाखा येथे एक सिंधुबाई काळे या आजी आल्या, तर त्यांना त्या कॅश भरणा करण्यासाठी त्या आल्या असता त्यांचा अचानक चक्कर आले आणि त्या खुर्चीवर बसल्या. ते माझ्या निदानास आले आणि त्यांना जसा अटॅकसारखा प्रकार मला जाणवला. त्यानंतर मी त्यांची जे मला शिकवल्या पद्धतीने मी जो प्रथम उपचार केला त्यांना आणि त्यांचं जे आहे जो चालू होता. त्याच्यानुसार मी त्यांना प्रथमोपचार केले आणि आमचे कर्मचारी वगैरे यांना सर्वांना सूचना केली आणि त्यानंतर ॲम्ब्युलन्स बोलावण्यात आली आणि त्यांना सुखरूप आम्ही हॉस्पिटल.
जर तात्काळ त्या ठिकाणी हजर झाले का?
हो, तर मॅनेजर आले आमचे वीरेंद्र विक्रम सर. त्यांनी लगेच तुरंत जे मी कारवाई केली त्याच्याबद्दल त्यांनी सांगितले का बा यांना तुरंत आता हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्स बोलून पाठवण्यात येईल.
ठीक आहे. आता मग त्यांची परिस्थिती कशी आहे, परिस्थिती?
आता ते रुग्णालयात त्यांना सलाईन वगैरे दिले. आता परिस्थिती त्यांची सुखरूप आहे. त्यांचे घरचे आलते आणि त्यांनी आम्हाला सांगितलं का आता तुम्ही वाचवले, त्यांनी आम्हाला स्टेट बँकेला धन्यवाद म्हणून सांगितलं.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी महेश पेवाल, नांदगाव.